आपणा सर्वांना खरं तर याची कल्पनाही आहे, परंतु संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये एक वेगळ्या पद्धतीने वंदे मातरम या राष्ट्रगानाला खरं तर सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तरच्या त्या दशकामध्ये बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी हे गीत एका आनंद मठ या कादंबरीतून प्रकाशित केलं आणि त्यानंतरच्या काळामध्ये रवींद्रनाथ टागोरजी यांनी हे गीत राष्ट्रगान म्हणून काँग्रेसच्या एका अधिवेशनामध्ये ते गायलं आणि तेव्हापासून स्वातंत्र्य संग्रामामध्ये प्रत्येक स्वातंत्र्य सैनिक असेल, प्रत्येक क्रांतिकारक असेल, यांनी प्रत्येकाने या गीताला आणि या गीताचं जे भाव जेव्हा तुम्ही आम्ही सर्वजण पाहता तेव्हा आपल्या अंगामध्ये राष्ट्राबद्दल जाज्वल अभिमान निर्माण होतो. देशभक्ती ठासून या संपूर्ण गीतामध्ये आपण भरलेली आहे, हेही आपल्याला याची कल्पना आहे. त्यामुळे या गीताला आणि या राष्ट्रगानाला जवळजवळ दीडशे वर्ष ही पूर्ण झालेली आहेत आणि त्यामुळे.